नमस्कार, Maharashtra Health Platform मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमी निखळणारा खांदा आणि खांद्याचे इतर विकार ह्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. नेहमी निखळणारा खांदा म्हणजे recurrent dislocation of shoulder joint. यामध्ये खांदा एका विशिष्ट पोझिशनमध्ये आला की त्याच्यामधून आपल्याला असं दिसतं की खांदा निखळून जातो. असे पेशंट्स आपल्या अवतीभोवती बरेच असतात आणि त्या पेशंट्सना हे माहिती नसतं की ह्याचा इलाजही होतो आणि तो सक्सेसफुल म्हणजे यशस्वीरित्या करता येतो. विशिष्ट पोझिशन म्हणजे ज्यावेळेस आपला खांदा बॉल थ्रोच्या पोझिशन म्हणजे अशा फेकायच्या पोझिशनमध्ये जेव्हा जातो त्यावेळेस हा खांदा इथून निघून जातो. तर पुन्हा पहिल्या वेळेस असा निघून जातो आणि तो त्याला बसवण्यासाठी आपल्याला बेशुद्ध करून पेशंटला बसवावं लागतं. पण जेव्हा हे वारंवार व्हायला लागलं तर पेशंट तो खांदा स्वतःच्या स्वतःच बसवायला लागतो. पण हे करत असताना पेशंटच्या खांद्यामधील जी गादी असते, दोन्ही बाजूची गादी, जी म्हणजे हाडाचा गोळा आणि मधला कप, ह्याच्यामधली जी गादी आहे ती हळूहळू घासून खराब व्हायला लागते आणि ह्या विकाराचं दुसऱ्या विकारात रूपांतरण होतं, ते आहे खांदा जीर्ण व्हायला लागतो, म्हणजे osteoarthritis of the shoulder joint हे व्हायला लागतं. पेशंटला वाटतं की सुरुवातीला मला खांदा बसवायला डॉक्टरकडे जावं लागायचं आणि आता मला जायची गरज नाही, ह्याचा इलाज मी माझा स्वतःच करत आहे. पण हा खूप गोड गैरसमज असतो. ह्या वारंवार स्वतःच्या स्वतः खांदा बसवण्यामुळे तिथलं जी सांध्यामधली पिशवी असते ज्याला आपण जॉईंट कॅप्सूल म्हणतो आणि त्या हाडाच्या भोवतीचं जे मांस असतं त्याला आपण लॅब्रम म्हणतो, ह्याची रिपीटेड पुन्हा पुन्हा हानी होत राहते आणि त्याच्यामुळे मधला सांधा जो आहे जीर्ण होत जातो. तर आपण पहिल्यांदा बघूयात की खांदा निखळण्याची कारणे काय असतात. तर खांदा निखळणे हे सहसा मार लागल्यानंतर, म्हणजे पेशंट गाडीवर चालवतोय, मोटरबाईक चालवतोय आणि असा हात करून पडला, समोर हात करून जोरात पडला, किंवा काहीतरी तो वजनाचं काम करतोय, म्हणजे खेळाडूमध्ये बोलायचं झालं तर वेट लिफ्टर जे असतात ते मोठं वजन असं हातावर वर उचलतात, त्याच्यामध्ये त्यांच्या मांसपेशीच्या ताकदीच्या पेक्षा जास्ती जर वजन असेल तर खांदा निखळतो. कबड्डी खेळणारे जे खेळाडू असतात, कुस्तीपट्टू जे असतात, त्यांच्या धावपेचामध्ये असे काही धावपेच असतात त्याच्यामध्ये खांदा निखळाचं प्रमाण जास्ती आहे. तर हे खेळाडू आणि जसं मी आत्ता आधी सांगितलं की मोटरबाईकमधून पडल्यानंतर हा एक कॉमन सिनारी असतो ज्याच्यामध्ये खांदा निखळत असतो. तर ही मेनली कारणे आहे ज्याच्यामुळे खांदा हा नेहमी निखळत असतो. तर ह्याचं निदान कसं होतं? खांदा निखळला, पहिल्या वेळेस जेव्हा खांदा निखळतो त्यावेळेस आपण जर एक्सरे काढला तर त्याच्यामध्ये बॉल आणि सॉकेट, म्हणजे एका बाजूला हे सॉकेट म्हणजे कप असतो, दुसऱ्या बाजूला बॉल असतो. तर हा बॉल आणि सॉकेट एकमेकामध्ये बरोबर बसलेले असायला पाहिजे. एक्सरेमध्ये ते खांदा निखळलेला असेल तो बाजूला जातो, म्हणजे कप जो असतो तो रिकामा दिसतो, गोळा बाजूला जाऊन पडलेला असतो. हे एक्सरेवर क्लिअर कट दिसतं आपल्याला. पण ज्यावेळेस आपण खांदा बसवतो, बेशुद्धीखाली खांदा बसवतो आणि पुन्हा त्याचा एक्सरे काढतो तर तो एक्सरे सहसा नॉर्मल असतो. ही पहिल्या वेळेसची गोष्ट झाली. पण ज्यावेळेस हा खांदा नेहमी नेहमी निघू लागतो आणि पुन्हा पेशंट स्वतःचा स्वतः बसू लागतो त्यावेळेस जवळपास सगळे सुरुवातीचे एक्सरे हे नॉर्मलच येत जातात. तर ह्याचं निदान प्रॉपरली करायचं असेल तर आपल्याला MRIची तपासणी लागते, ज्याच्यामध्ये त्या सांध्याच्या कॅप्सूलला म्हणजे जॉईंट कॅप्सूलला किंवा खांद्याच्या पिशवीला किती हानी झाली ते कळतं आणि सोबत त्या हाडाच्या कपच्या भोवती जे असलेलं वॉशरचं आवरण असतं, जे लिगामेंट असतं ज्याला आपण लॅब्रम म्हणतो, तर ते लॅब्रम किती फाटल्या गेलेलं आहे ते आपल्याला MRIच्या तपासणीमध्ये दिसतं. एक्सरेमध्ये जेव्हा वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष निघून जातात आणि नेहमी नेहमी हा 10 10 15 10 20 10 असा हा खांदा निखत गेलेला आहे, तर त्या केसेसमध्ये एक्सरेमध्ये हाडावर काही डिप्रेशन्स म्हणजे हाड जीर्ण झालेला आहे किंवा हाडाचा भाग काही निघून गेलेला आहे, घासून घासून कमी झालेला आहे असं दिसायला सुरू होऊन जातं. तर ह्या तपासण्या आहेत, एक्सरे आणि MRI ह्या दोन तपासण्यावर सहसा ह्याचं निदान होतं. त्याशिवाय पेशंटला जे डॉक्टर तपासून बघतात त्याच्यामध्ये अप्रहेन्शन टेस्ट असते, डॉक्टर ते पेशंटवर परफॉर्म करतात, त्याच्यानंतर त्या डॉक्टरांना त्याच्याबद्दल माहिती क्लिअर कट भेटते. तर ह्या गोष्टीमुळे ह्याचं निदान होत असतं. खांदा निखळण्याचा आता इलाज काय आहे? तर ह्या इलाजाबद्दल सांगायचं झालं तर खांदा किती वेळेस निघालेला आहे, मधल्या हाडाच्या संरचनेमध्ये काही बदल झालेला आहे का, किंवा फक्त खांद्याच्या अवतीभोवती जे स्नायूबंध म्हणजे मसल्स आणि फक्त तिथल्या ज्या सॉफ्ट टिश्यूज आहेत म्हणजे सांध्याची पिशवी कॅप्सूल आणि त्या कपभोवतीचं आवरण लॅब्रम फक्त एवढ्यामध्ये हानी झालेली आहे, ह्याच्यानुसार ह्याचं ट्रीटमेंट हे ठरलेलं असतं. म्हणजे सॉफ्ट टिश्यू डॅमेज आहे का हार्ड टिश्यू म्हणजे बोनमध्ये पण काही डॅमेज झालेला आहे, या दोन वेगवेगळ्या भागामध्ये ह्याचं विभागीकरण होतं ट्रीटमेंटबद्दल. ज्यावेळेस फक्त सॉफ्ट टिश्यूमध्ये डॅमेज आहे म्हणजे फक्त सांध्याची पिशवी ही फाटल्या गेलेली आहे, त्या सांध्याच्या आवरणावरचं जे लॅब्रम आहे ते फक्त फाटल्या गेलेलं असेल तर सहसा हे पेशंट्स दुर्बीणद्वारेच्या शस्त्रक्रियेनंतर यशस्वीरित्या पुन्हा एकदा कामावर रुजू होतात. काही खेळाडू असेल तर ते पुन्हा एकदा स्वतःचे खेळ खेळू शकतात. तर त्याला आपण दुर्बिणीद्वारे म्हणजे आर्थ्रोस्कोपिक बँकार्ट्स रिपेअर असं म्हणतो. त्याच्यामध्ये ज्या कपच्या भोवतीचं जे आवरण असतं, जे फाटलेलं आवरण असतं, त्याला आपण दुर्बिणीद्वारे टाके टाकून त्याला शिवतो आणि ते पूर्ववत हाडाला चिटकून टाकतो. हे ऑपरेशन केल्यानंतर सहसा 1.5 महिने पेशंटला आपला खांदा पिशवीमध्ये ठेवावा लागतो. 1.5 महिन्यानंतर आपण हळूहळू त्या खांद्याचे व्यायाम म्हणजे रिहॅबिलिटेशन आणि फिजिओथेरपी सुरू करतो. सहसा दुर्बिणीनंतरच्या व्यायामामध्ये पेशंटला खूप जास्ती स्टिफनेस म्हणजे जॉईंट स्टिफनेस, सांधा जाम व्हायचं कारण खूप कमी असतात आणि सांधा लवकर पूर्ववत पूर्ण चाल घेऊन येतो. तर सहसा याला 3 ते 3.5 महिन्याचा कालावधी जात असतो. तर हे झालं आर्थ्रोस्कोपिक बँकार्ट्स रिपेअर, म्हणजे ज्यावेळेस फक्त सॉफ्ट टिश्यूमध्ये इंजुरी झालेली आहे. असे पेशंट सहसा त्यांचा खांदा एक 3 ते 4 वेळेस निखळलेला असतो. पण ज्यावेळेस खांदा निखळण्याचं प्रमाण 20-25 वेळेस झालेलं आहे, काही लोकांचा खांदा दिवसातून 2दा 3दा निखळतो आणि तो पेशंट आपापलाच बसवतो, त्याला ट्रिक मुवमेंट्स म्हणतात, काही झटक्याने तो आपापलाच बसून घेतो. तर असे पेशंट्स जे नेग्लेक्टेड पेशंट्स आहेत, तर ह्या पेशंट्समध्ये त्या सॉफ्ट टिश्यूसोबत नेहमी नेहमी हाड हे त्या सॉकेटमधून निघून गेल्यामुळे त्या सॉकेटचा जो कडा असते, त्या कपची जी कडा बाजू जी असते ती पण हळूहळू घासून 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 कमी व्हायला लागते. त्या कपचं आकारमान कमी व्हायला लागतं. त्या गोळ्यावर बरेच डेंट्स पडतात, म्हणजे खाचे पडतात. तर ह्याला आपण हिलसॅक्स लिजन आणि बोन लॉस असं म्हणतो. तर ज्यावेळेस हाडामध्ये पण चेंजेस दिसायला लागतात त्यावेळेस आपल्याला फक्त दुर्बिणीचं ऑपरेशन हे सक्सेसफुल राहत नाही, कारण शोल्डर जॉईंट, खांदा हा नॅचरल नैसर्गिकरित्या हा एक अनस्टेबल जॉईंट आहे. त्याच्या भोवतीच्या मांसपेशी फाटल्या तर त्याच्यामधलं अस्थिरता अजून वाढते. हाडामध्ये पुन्हा त्याच्यातला सरफेस एरिया जर कमी झाला किंवा त्याच्यातली बोन लॉस झाला असेल तर ते अजून अनस्टेबल होऊन जातो. तर अशा केसेसमध्ये आपल्याला बोनी प्रोसिजर करावं लागतात. जो कपचा जो भाग जो घासून घासून कमी झालेला आहे त्या ठिकाणी दुसरं बाजूचं हाड म्हणजे आपल्याला चिटकवावं लागतं, म्हणजे त्याचं आकारमान पूर्ण होतं. तर त्याला आपण लटार्जेट प्रोसिजर म्हणतो. ही ओपन प्रोसिजर असते. बरेच तज्ज्ञ ह्याला आता सध्याला दुर्बिणीद्वारे पण करतायत, पण मेनली ह्याच्यामध्ये हाडाचा जो भाग गेलेला आहे तो भाग पुन्हा दुसरं हाड लावून पूर्ण करणे आणि त्या सांध्याला स्थिरता देणे हा ह्या ऑपरेशनच्या मागचा उद्देश असतो. तर ही प्रोसिजर आपण ओपन प्रोसिजर आणि दुर्बिणीद्वारे दोन्हीद्वारे करू शकतो. दोन्हीचे रिझल्ट जवळपास सारखे आहेत, पण हे प्रोसिजर हाड लावायचं प्रोसिजर हे आपण जे वारंवार निखळणारे खांदे असतात त्याच्यामध्ये करत असतो.
तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला कळालं की निखळणारा खांदा हा कशामुळे होतो, त्याचा इलाज काय आहे, त्याचे निदान कसे होते आणि त्याची ट्रीटमेंट काय आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग, दोन्ही ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे ऑपरेशन असू द्या किंवा ओपन प्रोसिजर चिरा देऊन ऑपरेशन असू द्या, दोन्ही ऑपरेशननंतर पेशंटचे व्यायाम हे सर्वात महत्त्वाचा ह्याच्यामधला इलाज आहे, जो पेशंटला पुन्हा एकदा त्याच्या पूर्ववत कामावर किंवा पूर्ववत खेळावर घेऊन येतो. तर ज्या लोकांचा नेहमी खांदा निखळतो त्यांनी ह्या आजाराकडे, विकाराकडे दुर्लक्ष करू नये. लवकरात लवकर जवळच्या अस्थिरोग तज्ज्ञांना दाखवा, त्याचं निदान करून घ्या आणि लवकर ट्रीटमेंट करून घ्या. समजा हा नेग्लेक्टेड राहिला, हा आजार नेहमी निखळत चालला आहे पण पेशंटने काही दाखवलं नाही, रोज बसतोय, काय करायची गरज नाही असं समजून जर पेशंटनी ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मी जसं तुम्हाला आधी सांगितलं की त्याच्यातला गादी जी आहे, कार्टलेज, कुर्च्याचा जो भाग असतो तो नेहमी निखळून गेल्यामुळे खराब होऊन जातो, तो सांधा जीर्ण होऊन जातो, वयाच्या आधी तो खांदा म्हातारा होऊन जातो आणि त्याच्यामध्ये मोठी प्रोसिजर म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंट, खांद्याचं प्रत्यारोपण करायची गरज लागू शकते. तर हे मोठं ऑपरेशन खर्चिक आहे, मोठा चिरा देऊन असतं, ते दुर्बिणीद्वारे करता येत नाही. तर हे मोठं खर्चिक ऑपरेशन आणि अवघड ऑपरेशन करून घेण्यापेक्षा सुरुवातीला आपण ह्याला दुर्बिणीद्वारे छोट्या ऑपरेशननी करून तर पेशंटचा खांदा आपण वाचवू शकतो, पेशंटचं जीवनमान मोठं वाढवू शकतो आणि त्याच्यामुळे पेशंटचा फायदा होतो. मला असं वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला भरपूर माहिती देऊन गेला आहे, ह्याचा फायदा घ्या. जर कोणी रुग्णांना असा त्रास असेल तर त्यांनी लवकरात लवकर जवळच्या अस्थिरोग तज्ज्ञांना दाखवून घ्या. नमस्कार.